कडधान्य जी आहेत ही मधुर आणि कषाय म्हणजे गोड आणि तुरट चवीचे असतात. तर आमच्याकडे असं सांगतात की एखादी चव जी असते ती अव्यक्त असते किंवा ती शेवटी व्यक्त होते. जसं तुम्ही आवळा खाल्लात तर तो आंबट लागतो, पण त्या आवळा खाल्ल्यानंतर थोडंसं पाणी पिलं ते घोटभर तर तुम्हाला गोड चवीचा अनुभव येतो, ह्याला अनुरस असं म्हणतात. तसं सगळ्या कडधान्यांची जी चव आहे ती मधुर पण आहे आणि तुरट पण आहे. म्हणून तुम्ही जर कडधान्य नुसतंच तोंडावर ठेवलं तर तुम्हाला कसलीच चव लागत नाही, म्हणजे ती अशी तुरट चव असते कशाय. पण जर तुम्ही ते चावून चावून खाल्लं तर मग तुम्हाला थोड्या वेळाने ते गोड लागतं, कारण त्याच्यामध्ये पीठ आहे, पीठ आहे म्हणजे कार्बोहायड्रेट आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये शुगर आहे, म्हणजे ग्लुकोज आहे, म्हणून ते गोड लागतं, इतकंच. किंवा ज्यांना हरभरे खायची सवय आहे, ओले हरभरे, तर ओले हरभरे हे गोडच लागतात आणि जेव्हा ते वाळतात तेव्हा मात्र ते कडू होतात. मटार, ओला मटार गोड लागतो आणि जेव्हा तो वाळतो कडकडीत वाटाणे होतात त्याचे, तेव्हा तो तुरट लागतो असं. तर शास्त्र असं सांगतं की स्वादुपटुश्च मधुरम अम्लोम्लम पच्यते रसः कटुतिक्त कषायाणाम विपाक प्रायशः कटू. म्हणजे मधुर रसाचे जे पदार्थ असतात, गोड चवीचे पदार्थ, ते शरीरात पचन झाल्यानंतर सुद्धा ते गोडच राहतात. पण खारट चवीचा जो पदार्थ असतो त्याचं पचन होऊन शरीरात स्वीकारताना मात्र ते गोड म्हणून स्वीकारलं जातं. आम्ल पदार्थ जो असतो तो शेवटपर्यंत शरीरात आम्लच राहतो. म्हणून मी सांगितलं की आम्ल शक्यतो जास्त खाऊ नये, कारण ते जिथं जिथं पोचतं तिथली तिथली हाडांची झीज करणं आणि तिथल्या तिथल्या गोष्टी ज्या आहेत त्याच्या संकोचवणं. आम्लरसाचं वर्णन असं केलं आहे की अक्षिभ्रुव निकोचन, हा आपण असा आम्लरस चाटला की आपण असं करतो असं करतो, अक्षी आणि भ्रुव निकोचन हा त्याचा संकोच करतो. तसं जिथं जिथं ती ॲसिडिटी पोचते, आंबटपणा पोचतो शरीरात, कारण तो बदलत नाही, आम्ल आम्लच राहतं, ते तिथं शरीरात जाईल तिथं तिथं ते संकोच करतं, मसाला आकडं होतं, त्यामुळे वेदना होतात. म्हणून शक्यतो आंबटच्या नादाला लागू नये, डाळिंब वगळता. आणि बाकीच्या ज्या तीन चवी आहेत, कटुतिक्त आणि कषाय, ह्या कन्व्हर्ट होऊन आपल्या शरीरामध्ये प्रवेश करताना त्या तिखट म्हणूनच प्रवेश करतात, म्हणजे ती उष्णता वाढवणाऱ्याच असतात. म्हणून त्या त्यांचं प्रमाण जे आपल्या आहारातलं असतं ते बऱ्यापैकी कमी असतं.